नमस्कार. सांजसंध्याच्या या सदरामध्ये कवी वैभव जोशी यांची कविता दे निळी छाया. दे निळी छाया मला काया तुला घेऊन जा. दे निळी छाया मला काया तुला घेऊन जा. एकदा येऊन जा रे गोकुळी येऊन जा. एक पैंजण हरवले आहे सख्या यमुना तीरी. एक पैंजण हरवले आहे सख्या यमुना तीरी. गोमती काठी तरी गवसेल का सांगून जा. सांधता तुला जर साधना आराधना, सांधता येते तुला जर साधना आराधना, ढाळलेली आसवे नयनी पुन्हा वाळून जा. जो तुझ्या विरहामुळे दीर्घायुष्य न राहिला, जो तुझ्या विरहामुळे दीर्घायुषी न राहिला, त्या कदंबाला नव्याने पालवी देऊन जा. हे निळे नभ, हे निळे नभ, हे निळे जग, ही निळी धग रोजची. हे निळे नभ, हे निळे जग, ही निळी धग रोजची. हे निळे विश्व मिरवते राधा कशी पाहून जा. दे निळी छाया मला काया तुला घेऊन जा. दे निळी छाया मला काया तुला घेऊन जा. धन्यवाद.